नमस्कार सर्वांना. तर आज मी स्पृहा जोशींची एक छानशी कविता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तू जर मला विचारशील तू जर मला विचारशील की तुझी स्वप्न काय आहेत, तर कदाचित मला काहीच सांगता येणार नाही. मेंदू कोरा होऊन जाईल, कारण बहुतेक वेळेस मी जागेपणीही स्वप्नच बघत असते. तू जर मला विचारशील की या क्षणी तुला काय हवंसं वाटतंय, तर कदाचित मला काहीच सांगता येणार नाही. किंवा कदाचित मी सांगेन की मला औषधांचा एक मोठा डोस हवाय. समुद्राकाठचा खारा वारा, सूर्य, वाळू आणि ताजी मोकळी हवा हवी आहे. एखादी पावसाळी चक्कर सुद्धा चालेल. तू जर मला विचारशील की तू आता कुठे चालली आहेस, तर कदाचित मला काहीच सांगता येणार नाही, कारण ते मला माहितीच नाहीये. कधीच माहिती नव्हतं आणि कदाचित यापुढेही नसेल. आणि यापुढेही नसेल. मला रस्ते वेडसर वाटतात आणि उडून जाता आलं असतं ना, तर कदाचित मला खूपच आवडलं असतं. तू जर मला विचारशील की तू नक्की कोण आहेस, तर कदाचित मला काहीच सांगता येणार नाही किंवा कदाचित मी खदाखदा हसायलाच लागेल. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, आपण सगळे याच्या खूप पलीकडे असतो ना रे. तू जर मला विचारशील की तुला कशाचं वाईट वाटतं, तर कदाचित मला सांगता येणार नाही किंवा मग मी कदाचित रडायलाच लागेन खूप. कशाला जायचं त्या आठवणींमध्ये खोलात? माफ करून टाकायचं, विसरून जायचं, दूर जायचं निघून, इतकंच असतं आपल्या हातात. तू जर मला विचारशील की तुझं सगळ्यात जास्त प्रेम कोणावर आहे, तर कदाचित मला काहीच सांगता येणार नाही किंवा कदाचित मी काहीच न सांगता माझ्या डोळ्यातलं हसू तुला दिसेल. मी काही न बोलताच मला जे म्हणायचंय ते सगळंच तुला कळेल. फार कमी वेळा रे असं श्वासात कोणी रुजून येतं, न सांगता आपोआप न सांगता आपोआप गाणं ओठी फुलून येतं. त्यामुळे आता ना कुठलेच प्रश्न नको विचारू. त्यामुळे आता ना कुठलेच प्रश्न नको विचारू. माझ्या शेजारी नुसता बस, माझ्या शेजारी नुसता बस, थोडा वेळच आत्ता जरा माझ्यासाठी नुसता हस, थोडा वेळच आता जरा माझ्यासाठी नुसता अस. ऐकून बघ माझ्यासोबत रात्रीचे हे सूर कातर, ऐकून बघ माझ्यासोबत रात्रीचे हे सूर कातर. आभाळाने धरली बघ तितक्यातच आपल्यावरती झालर, आभाळाने धरली बघ तितक्यातच आपल्यावरती झालर.